ठिकाणी पत्रकार बंधू भगिनी, आपण रिंग रोड बाधित बारा गावचे जे शेतकरी आहेत त्यांच्या समर्थनार्थ ही आज पत्रकार परिषद होत आहे. ही काही कुठल्या एका पक्षाची पत्रकार परिषद नाही आहे, ही सर्वपक्षीय पत्रकार परिषद आहे. त्याच्यामुळे कोणी याच्यामध्ये गैरसमज करून घेऊ नका. गेली दोन वर्षापासून याच्यावरती कंटिन्युअसली काम करतात. प्रशांत घेनंसारखा माणूस अमर उपोषणाला बसतोय, तरीसुद्धा शेतकऱ्यांना जो बाजार मूल्य मिळायला पाहिजे ते बाजार मूल्य आजपर्यंत मिळत नाही आहे. सगळ्यांनी मेहनत करून एकशे पस्तीस कोटी रुपये वाढले, परंतु दोन हजार एकोणीसचा जो रेडी रेट होता त्याच रेटच्या प्रमाणे ह्यांनी आजचा बाजार रेट पकडलेला आहे. परंतु जे काय बारा बारा टक्के वाढायला पाहिजे हे जर वाढले तर शेतकऱ्यांच्या पदरामध्ये अजून त्या ठिकाणी हक्काचे पैसे भेटणार आहेत. आणि पाटील गवारे यांनी सांगितलं की हा बंदिस्त रोड आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना तिथनं कुठलीच परवानगी नाही आहे. परंतु ह्या कमर्शियल असल्या कारणास्तव शेतकऱ्यांना ह्याचा कुठलाही उपभोग होणार नाही आहे. त्याच्यामुळं हे जे बारा गावचे शेतकरी जे आहेत हे बाधित जे झालेत ही अतिशय दुःख असा हा ही घटना आहे. परंतु इथून पुढच्या काळामध्ये आजही सगळ्या राजकीय नेत्यांनी एकत्र येऊन आज शेतकऱ्यांना न्याय देण्याची गरज आहे, अशीच माझी फक्त इथं भावना आहे. धन्यवाद.
पुणे आणि पिंपरी चिंचवड याची वाहतूक को- को- कोंडी कमी व्हावी या दृष्टीनं चक्राकार महामार्गाची रचना दोन हजार पंधरा साली त्याला सुरुवात झाली, सर्वे दोन हजार सतराला झाला आणि जवळपास सहा तालुक्यामधून हा रिंग रोड जातोय. त्यासाठी आपल्या तालुक्यामधील सहा हजार सहाशे तेहतीस खातेदार आणि जवळपास बारा गावे बाधित आहेत. या संदर्भामध्ये मग खालुंब्रेपासून गोलेगावपर्यंत या संदर्भामध्ये आम्ही पहिल्यांदा शेतकऱ्यांना एकोणीस बची नोटीस आली आणि त्यावेळी त्या नोटीसमध्ये आमच्या लक्षात आलं की आपला तालुका पिंपरी चिंचवड आणि पुणे महापालिकेच्या जवळ असल्यामुळं त्यावर प्रभाव क्षेत्र या जाचक अटीखाली आपल्या शेतकऱ्यांना जमिनीला अतिशय कमी मोबदला दिलेला आहे. आज आपण पाहतो पिंपरी चिंचवड आणि पुणे शहराच्या जवळ आपला तालुका येत असताना गुंठ्याला दहा ते पंधरा वीस लाख रुपये भाव आहे, परंतु प्रभाव क्षेत्र या जाचक अटीखाली फक्त साडेचार ते साडेपाच लाख रुपयाचा दर त्या ठिकाणी शासनाने घोषित करण्यात आला. त्या
झालेलं आहे. आणि पाठीमागच्या काळामध्ये तुम्हाला सांगितलं पत्रकार बंधूंनी आणि सगळ्यांना की टाकीवर बसून आम्ही आंदोलन केलं. परत जेलमध्ये गेलो, येरवडा जेल, येलो येरवडा जेलमधून जाऊन कोणी मंडळी आली असेल तर माहिती आहे, एकदा जाऊन आलेला माणूस धीट होतो, काय होईल ते होईल. जमिनीसाठी गेलो येरवडा जेलमध्ये गेल्यानंतर तिथले पोलीस, तिथले अधिकारी म्हणायचे तीनशे त्रेपन्न दाखल केली, काय आमची जमीन रिंग रोडला जाती. आयला म्हणले काय जमिनी घेतात तुम्हाला आता टाकतात. आणि मग त्यावेळेस आम्हाला पंधरा दिवस येरवडा जेलला ठेवून इकडं मोजणी करून घेतली गपचीप. आणि जी लोक समजा आमच्याबरोबर मोर्चाला होती त्यांचा फोटो काढून पोलीस डिपार्टमेंटनी, हा कोण कोण आहे, हा तू आता बरं का उद्या मोजणी आहे, तू नाव आहे पोलीस स्टेशनला ये, आणि मग तुला जर नसेल यायचं तू त्या दिवशी गायब हो, असं करून शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांनी बुक्क्याचा मार सहन केला, मोजणी करून घेतली. पण आमचा रिंग रोडला विरोधच नव्हता ना, आमचा रिंग रोडला विरोध नव्हता. आणि तुम्हाला माहिती नसतं पत्रकार बंधू साहेबांना आणि लोकांना की हा रिंग रोड व्यावसायिक आहे, हा रिंग रोड बंदिस्त आहे, शेतकऱ्यांचा काय फायद्याचा आहे. ओपन जर रोड असता तर साईडला दुकानं हॉटेल काही करतात. या रिंग रोडला सर्वसामान्य लोकांना जाता येता येणार नाही, लक्षात ठेवा. कंपाऊंड आहे आणि हा व्यावसायिक रिंग रोड आहे. व्यावसायिक लक्षात आलं का, पैसे द्यायचं आणि यायचं, पैसे द्यायचं यायचं.
तालुक्याला एक निकष असं का, हे आम्ही विचारायचं कुणाला? मग जर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना हे विचारलं, दोन हजार तेराच्या कायद्यामध्ये प्रभाव क्षेत्राची अट वापरावी सव्वीस ते तीस कलमामध्ये असं कुठेही दिलेलं नाहीये, तरी पण त्या सव्वीस ते तीस कलमांचा वापर का केला जात न, त्याचा वापर न करता प्रभाव क्षेत्राचा मूल्यांकन गाईडलाईन्सचा वापर का केला जातो? बरं, इतर कोणत्या प्रकल्पाला आपण प्रभाव क्षेत्र लावलंय का हे विचारल्यानंतर गव्हर्नमेंटच्या कोणत्याच अधिकाऱ्याकडे त्याचं उत्तर नाहीये. मग प्रभाव क्षेत्र फक्त स्पेशल रिंग रोडसाठी का लावलं जातं? कारण आमचं मूल्यांकन कमी करायचं होतं. आम्ही पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या इतक्या नजीक असल्यामुळं अनऑफिशियली अधिकारी लोक म्हणतात की ज्यावेळी डेव्हलप भागातून हा प्रकल्प जात असतो त्यावेळेस या अडचणी येत असतात. मग आता आमचं हेच म्हणणं आहे, सर्व लोकप्रतिनिधींना हेच म्हणणं आहे की श्रेयाची बाकीची सगळी रल्लाळी विसरून सगळ्यांनी एकत्र येऊन जो बारा टक्क्याचा आमचं एक मूल्यांकनातलं वर्ष वगळलंय, आम्ही जे रेट काढलेले आहेत आज आज प्रत्येक गावांमध्ये दोनशे, आमच्या माझ्या मरकळ गावामध्ये दोनशे त्रेपन्न खरेदी खतं आहेत, त्यातली फक्त सव्वीस खरेदी खतं विचारात घेतली गेली. मग असं का केलं गेलं? जर तुम्हाला दहा टक्के कमी बाजारभावाची खरेदी खतं धरून मूल्यांकन करायचं होतं, शेतकऱ्यावर तुम्हाला अन्यायच करायचा होता, तर तो सरळ सरळ आम्हाला सांगायला पाहिजे नव्हता.